चल बाई दीदी, अगं मला चहा लय पिऊ वाटायला लागलाय. चहाच करते चांगला मस्तपैकी.
कर कर, चांगला गरगरीत मस्त चहा कर.
आणि मला बी कर मस्तपैकी चांगला चहा कर.
चांगला असा गरगरीत चहा बनवती, पण कोरा आहे बरं का. तुम्हाला प्यायचा आहे का?
बाई, ती ब्लॅक ब्रँडी मला तर नका बाबा.
का ग, पिती? अगं 2-4 दिवस झालं दूधवाला येई नाही ग. काय झालंय कुणास ठाऊक. मात्र वाटतंय बाळातीन बिळातीन झाला काय किती.
अगं मम्मी, ती नसल बाळातीन झाली, त्याची बायको बाळातीन झाली असल.
बरोबर आहे अगं. ती बघ कोण आलं बाहेर, दूधवाला आला काय की बेल वाजवली बघ बरं दाद्या.
बर.
थांब, मी बघते.
थांब थांब, मी बघतो. आता 4 दिवस झालं दूध दिलं नाही आणि कोरा चहा पितोय, मी बघतोच त्याला.
अभी मजा आएगा ना भिडू.
धर पोरा, धर दूध धर.
अहो, चार चार दिवस दूध देत नाही अहो, आम्ही तुम्हाला पैसे देतोय की.
अरे बरोबर आहे तुझं, पण घरी माझ्या अडचण होती रे.
अहो, तुमची अडचण काय होती बे? 4 दिवस कुठे गेलता तुम्ही?
अरे काय नाही रे, जरा माझी बायको आजारी आहे रे.
अहो, तुमची बायको आजारी होती तर म्हशीचं दूध घेऊन यायचं की.
ए पोरा, आणि इकडे माझं दूध. तुला लागला बोलायला, तुला काय शिकवलंय का नाही ना? काय बोलतोय पोरग? आईनं कशी बोलत आहे या?
जाऊ दे, आपण दुसरं दूधवाला बघू.
दिदे, आता तुला गरगरीत चहा पाजते बघ, दूधवाला बी आला आता. आता तर पिती का नाही?
आता आता तर पिणारच अन.
दाद्या, आणखी दूध लवकर.
अगं, दूधवाला गेला निघून.
निघून गेला? काय झालं अरे त्याला? दूध कसं काय दिलं नाही?
मी विचारलं त्याला, तुम्ही 4 दिवस दूध का दिलं नाही? ती म्हणला माझी बायको आजारी आहे.
मग काय झालं? कसं काय माघारी गेला?
अगं, मी त्याला म्हणलं तुमची बायको आजारी होती तर म्हशीचं दूध घेऊन यायचं.
अरे काय पण कसं बोलतो?
लय येड आहे, मोबाईल बघून लेकरं येडी झाली पा. काहीतरी बोलत बसले आता. आता झालं, प्या आता पोरा चहा, नाही तर चहाच न आता राहू दे. आता प्या आता, तुम्हाला चहा नाही ना दूध नाही ना काय नाही ना काय नाही.